मी सुशांतपुरी माहिती अधिकार कार्यकर्ता सातारा कोयना जलाशय शिवसागर जलाशयावरती मौजे मनोळी तालुका जाऊन येथे बोटिंग त्याचबरोबर वॉटर स्पोर्ट जल पर्यटन विकसित करण्यासाठीची निविदा माननीय व्यवस्थापिक संचालक एम टी डी सी मुंबई आणि कोयना व्यवस्थापन विभाग कोयना नगर तालुका पाटण यांनी डिक्लेअर केली त्यानंतर सदरची निविदा भरण्यात आली मला या संदर्भात माहिती मिळाल्यानंतर माहिती अधिकार कोयना सिंचन विभागाकडून माहिती घेतलेली आहे या माहितीच्या आधारे पाहिल्या असता तीन निविदा फक्त आलेल्या आहेत ते सदरची निविदा ही मॅनेज आहे आणि त्याच्यामुळे तीनच होते, होते, आले होते त्या संदर्भात मी मान्य एम सी आणि कोयना विभाग सिंचनला पत्र दिलेलं होतं सत्तावीस जानेवारीला माहिती मिळाल्या माहितीनुसार संबंधित पर्यटनाच्या नावाखाली संवेदनशील निसर्ग परिसराचे हानी होते एकोणीशे बहात्तर आणि वन कायदा एकोणीशे सत्तावन्न पर्यावरण वन संवर्धन कायदा शहाण्णव या तिन्ही कायद्यांचे उल्लंघन होत आहे त्याच्यामुळे या प्रकल्पाला स्थगिती द्यावी अशी मागणी केली होती असं असतानाही या संदर्भात मान्य निलेश पोद्दार आणि अधीक्षक अभियंता नाईक साहेब यांनी राजकीय दबावपोटीत संबंधित ठेकेदार यांना का वर्क ऑर्डर दिलेले आहे चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला तक्रार अर्ज रेकॉर्ड असताना शहानिशा न करता त्यांनी वर्क ऑर्डर दिलेले आहे दरम्यानच्या काळामध्ये प माझ्या तक्रार दखल घेऊन पर्यावरण व वायू जल परिवर्तन मंत्रालय नागपूर यांनी या संदर्भामध्ये आदेश दिलेले आहेत वाईल्ड लाईफ महाराष्ट्राला की या संदर्भात चौकशी करून त्याचा आवाज सादर करावा आणि तोपर्यंत कारवाई कोणती करू नये असं असताना हा कार्यक्रम आदेश दिलेला आहे तो रद्द करावा मे आर आर कंस्ट्रक्शन यांना हा आदेश देण्यात आलेला आहे आणि हा आदेश रद्द न झाल्यास मी दोन एप्रिल दोन हजार पंचवीस uh, रोजी कोयना जलाशयात ज जलसमाधी घेणार आहे